शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी व्हिजन न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा ताकद सत्यता दाखवण्याची व्हिजन न्यूज निर्भीड निपक्ष निस्वार्थ क्रमांक चोवीस मध्ये कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन उत्साहात संपन्न जुने सिडको परिसरातील नागरिकांसाठी दिलासादायक ठरणारी बातमी प्रभाग क्रमांक चोवीसमधील महत्त्वाच्या रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचे भूमिपूजन शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडले या महत्त्वपूर्ण कामासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय नामदार दादाजी भुसे साहेब यांचे सहकार्य लाभले शिवसेनेचे महानगरप्रमुख व नगरसेवक माननीय प्रवीण बंटी तिथमे यांनी या कामासाठी सातत्याने पाठपुरावा केला या अंतर्गत महाराणा प्रताप चौक वीर सावरकर चौक डॉक्टर वाडेकर समोर छत्रपती शिवाजी महाराज चौक बडदेनगर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उद्यान पारक इलेक्ट्रॉनिक्स ते डेक्कन पेट्रोल पंप कॉर्नर या मार्गावरील डांबरी रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे विशेष म्हणजे तिदमे यांच्या संकल्पनेतून या मार्गाचे काँक्रिटीकरण व्हाईट टॉपिंग या आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्याने करण्यात येणार असून नाशिक महापालिकेच्या क्षेत्रात या तंत्रज्ञानाचा प्रथमच वापर होत आहे यामुळे केवळ रस्त्याचा खर्च कमी येणार होणार नाही तर भविष्यातील देखभाली सुद्धा सुलभ होणार आहे खराब झालेल्या रस्त्याच्या विशिष्ट भागाची दुरुस्ती शक्य होणार असून मनपाची मोठी आर्थिक बचत होणार आहे कार्यक्रम स्थळी स्थानिक नागरिक शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराणा प्रताप चौक ते डेक्कन पेट्रोल पंप जो काही रस्ता आहे मध्ये बडतेनगर असेल सम्राट ग्राउंड असेल इथून वीर सावरकर चौक डॉक्टर परिसर हा जो काही रस्ता होता गेल्या पंधरा ते वीस वर्ष लोकांची मागणी होती की हा सगळ्यात जुना रस्ता आहे म्हणजे आपण जर बघू की सिडको स्थापन झाल्यापासून हा रस्ता आहे तर हा रस्ता चांगला व्हावा हो ही सगळ्या नागरिकांची मागणी होती व त्यासाठी मान्य आपल्या सगळ्यांचे लाडके माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्य उपमुख्यमंत्री मान्य एकनाथजी शिंदेसाहेब मान्य पालकमंत्री मान्य दादासाहेब भुसेसाहेब यांच्या प्रयत्नातून आपल्याला जो काही निधी उपलब्ध झाला आहे त्यामुळे आपण हा रस्ता पूर्ण कॉन्क्रीट करत आहोत आपण जर बघू या रस्त्याचा रस्त्याचा जो पूर्ण एरिया आहे तो खूप मोठा आहे त्या दृष्टीने आपण पहिले कॉन्क्रीटमध्ये जे काय आपण नेहमी कॉन्क्रीट करतो त्याप्रमाणे आपण जो रस्ता करणार होतो त्यासाठी अठरा कोटी रुपये खर्च होता पण आपण जे काय आता हायवेला आपण बघू मुंबई हायवे ते नाशिक जो काय रस्ता बनतोय त्यासाठी जे काही काँक्रीट करण्याची पद्धत वापरली गेली व्हाईट टॉपिंग तर व्हाईट टॉपिंगमध्ये महापालिकेचा पहिला रस्ता आपण हा मंजूर करून आणला आहे व याच्यामध्ये महापालिकेतसुद्धा खर्च वाचणार आहे की भविष्यात कुठे एखादा खड्डा जरी पडला तर तेवढाच दहा बाय दहाचा ब्लॉक काढून तिथे नवीन ब्लॉक बसवता येईल त्यामुळे चांगलं असं जे काही होतं दरवेळेचे नुकसान होतं तांबराच्या दरावर तर ते थांबून एक वीस पंचवीस वर्ष परत रस्ता करायची आवश्यकता भासणार नाही असा चांगला असा रस्ता एक नाविन्यपूर्ण रस्ता आपण आज मंजूर केलेला आहे व त्यासाठी आज इथे सर्व जे काही ज्येष्ठ नागरिक सर्व मित्रपरिवार बालगोपाळ माता भगिनी सर्व उपस्थित झाली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मान व आपण बघू की पूर्ण प्रभाग चोवीस जेवढे कामं चालू आहे पूर्ण शहरामध्ये तुम्ही बघाल तर कुठंच नाही पूर्ण प्रभाग चोवीसचा हेवा पूर्ण नाशिकला वाटेल असं काम या सगळ्या आपल्या प्रभागातील नागरिकांच्या आशीर्वादाने आपण करत आहोत असे त्यांचे आशीर्वाद राहिले तर मला नाही वाटत की प्रभागातील कुठलंही काम हे प्रलंबित राहील निश्चित चांगलं असं काम आपण उभं करू प्रभागाचा हे पूर्ण नाशिकलाच नाही तर महाराष्ट्राला वाटेल असं काम आपण उभं करू रस्त्याचं जे काम आहे ते पेंडिंग होतं पण जसे प्रवीण बंटी दिदमे नगरसेवक हे निवडून आले तेव्हापासून त्यांनी सतत प्रयत्नातून आज हा रस्ता त्यांनी सँक्शन करून आणलेला आहे कॉन्क्रिटीकरण त्याबद्दल आम्ही सर्व राणाप्रताप चौकातले नागरिक त्यांचं अभिनंदन करतो चातक ग्रुपच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो विष्णू महेश आणि आपल्या या सत्तेचे महाराष्ट्र राज्य सत्तेचे अधिकारी आणि उपस्थान आणि केंद्रस्थान असे असलेले माननीय उपमुख्य उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आपल्या शिरको परिसरातील श्रद्धास्थान प्रेरणास्थान लोकप्रिय असे आपले बंटी भाऊ तिकमे यांच्या साकार योजनेतून हा रस्त्याचे काम झालेले बऱ्याच दिवसातून रस्त्याचे काम चालू आहे आणि अशाच आशया, अशाच प्रकारे चांगल्या रस्त्याचं काम करावं आणि त्यांनी भावी पुढे आपल्या सगळ्यांचं सगळ्यांचं सहकार्य करावं आणि त्यांना पुढे कोणत्याही परिस्थितीने आपण निवडून द्यावं आपण त्यांच्या पाठीमाग राहो आणि हा लवकरात लवकर रस्ता व्हाऊ ही परमेश्वरीच्या प्रार्थना जय हिंद जय टी विजन न्यूज नाशिक